शिवमंदिर वाडा तालुक्यातील एकमेव अशा प्रकारचं शिवमंदिर या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं. तिळसे, तालुका वाडा, जिल्हा, रजिस्टर नंबर ए चारशे एकोणपन्नास, दर्पण पाटील. ठीक आहे, आपण आता प्रवेशद्वारातून जात आहे. ही वैतरणा नदी आहे आणि वैतरणा नदीच्या आसपास असणारा हा जो परिसर जो आहे तो अत्यंत वि- समृद्ध अशा प्रकारचा आहे. या ठिकाणी आपल्याला भगवान शिवशंकराचं दर्शन घेण्यासाठी आपण येत आहोत. सुंदर अशा प्रकारचं मंदिर हे आहे, अगदी पुरातन आहे, पांडवकालीन आहे असं म्हटलं जातं. म्हणून या मंदिराचं आपण दर्शन घेऊया.